राधानगरी तालुक्यातील दुर्गमानवाड तळगाव परिसरात अवैधरित्या गौण खनिज बॉक्साईड उत्खनन होत आहे. याबाबतच्या तक्रारी येत होत्या. त्या अनुषंगानं दोन विशेष पथकं नेमून वाहनांवर 1,15,000 रुपयांचा दंड आणि उत्खनन आढळलेल्या शेतजमिनीच्या सातबारावर 19,54,000 रुपयांचा बोजा नोंद केल्याची माहिती राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख यांनी दिली. राधानगरी तालुक्यात दुर्गमानवाड तळगाव परिसरात मोठ्या प्रमाणात गौण खनिज बॉक्साईड उत्खनन होत आहे. त्याबाबतच्या तक्रारी राधानगरी तहसीलदार अनिता देशमुख यांच्याकडे आल्या होत्या. त्या अनुषंगानं दोन विशेष भरारी पथकं आणि एक तपासणी चौकी निर्माण करण्यात आली आहे. या पथकाद्वारे गौण खनिज पंचनामे आणि कारवाई करण्यात येते आहे. गौण खनिज भरून जाणाऱ्या वाहनासह ज्या ठिकाणी उत्खनन झाले त्या शेतजमिनीच्या सातबाऱ्यावर बोजा नोंदवण्याची कार्यवाही केली जाते. गौण खनिज वाहतूक करणाऱ्या एका ट्रकवर 1,15,800 रुपयांचा दंड करून त्यांच्याकडून ती रक्कम भरून घेण्यात आली आहे. उत्खनन होत असलेल्या शेतजमिनीवर 19,54,000चा बोजा नोंदवण्यात आलाय. हे अवैध उत्खनन करणारा आणि शेतमालकावर दंडात्मक कारवाई होत असल्यानं शेतकऱ्यांनी कोणालाही उत्खननास परवानगी देऊ नये. उत्खनन होत असल्याचं आढळल्यास तहसील विभागाशी संपर्क करण्याचं आवाहन तहसीलदार अनिता देशमुख यांनी केलंय.